केज शहराच्या सार्वजनिक बसस्थानक या ठिकाणी आपण बघतोय, आज स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. खरं तर समाजानं सतर्क असलं पाहिजे. फक्त आपलं घर स्वच्छ ठेवून उपयोग नाही आहे, समाजातील सार्वजनिक ठिकाणंसुद्धा स्वच्छ राहिली पाहिजे. मात्र असं होताना आपल्याला दिसत नाही. केज बस स्थानक सध्या बीड जिल्ह्यातील एक चांगलं बस स्थानक म्हणून ओळखलं जातं आहे, कारण या ठिकाणी प्लॅटफॉर्म आहे, बाकी थांबण्याची व्यवस्थाही प्रवाशासाठी चांगली आहे. मात्र स्वच्छता वेळोवेळी होणं गरजेचं आहे. यावेळी नक्कीच राज्य परिवहन मंडळ धारूर आगार या बसस्थानकाची काळजी घेताना आपल्याला दिसत आहे. आजही आपण बघतोय, खरं तर 2 ऑक्टोबर महात्मा गांधीजीच्या जयंतीपूर्व तयारीसाठी स्वच्छता मोहीम सुरू आहे. मात्र आज आणखी एक दिनविशेष आहे. क्रांती ज्यांनी केली प्रचंड मोठी, असे या देशाचे शहीद भगतसिंग यांच्या जयंती पण आहे आणि याच दोन्ही औचित्यानं आज केज बसस्थानकानं या ठिकाणी स्वच्छता मोहीम सुरू आहे. आपण बघतोय, शहरातील एक नामांकित शाळा स्वामी विवेकानंद विद्या मंदिर या शाळेचे विद्यार्थी या बसस्थानकाच्या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. निश्चित ही चांगली गोष्ट आहे, कारण विद्यार्थ्यामध्ये सुद्धा सार्वजनिक स्वच्छतेचं मूल्य बिंबले पाहिजेत. त्यांच्यामध्ये सुद्धा आपलं घर नाही तर आपलं शहर, आपली कार्यालय या ठिकाणी स्वच्छता असावी असं त्यांच्या मनात सुद्धा बिंबलं पाहिजे. या उद्देशानं हा चांगला उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. या ठिकाणी माझ्यासोबत धारूर आगारचे व्यवस्थापक या ठिकाणी चौरे साहेब आहेत. साहेब, नेमकं आज औचित्य काय असं?
आपल्याकडं 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर स्वच्छता मोहीम राबविण्याचे कार्यक्रम चालू आहे. त्या निमित्तानं जे आपल्या दररोजच्या उपक्रमातून जे काही त्रुटी राहतील त्या निदर्शनास येतील आणि एक सर्वांच्यामध्ये, कर्मचाऱ्यांच्यामध्ये किंवा विद्यार्थ्यांच्यामध्ये एक सामाजिक बांधिलकी निर्माण होईल आणि स्वच्छतेचं महत्त्व राहावं या निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
निश्चित. आपल्या बसस्थानकाची पलीकडली बाजू जी आहे, खास करून दक्षिणेकडली, पश्चिमेकडली सॉरी, ही सुद्धा थोडी उपयोगात आपल्याला आणता येईल का?
तो आणता येईल, जागा मोकळी जाईल, आणता येईल.
आपण बघतो खरं तर काही ठिकाणं जे आहेत ते केज नगर पंचायतचं सुद्धा कर्तव्य आहे. मात्र बसस्थानक जरी स्वच्छ करणं हे राज्य परिवहन मंडळाचं कार्य असलं तरी या ठिकाणी साठणारा कचरा वगैरे घेऊन जाण्याचं काम नक्कीच नगरपंचायतनं वेळोवेळी करावं, कारण या ठिकाणी जो साचलेला कचरा आहे तो नगरपंचायतनं नेणं खूप गरजेचं आहे. मात्र असं होताना अनेक वेळा दिसत नाही. नगरपंचायतनं केवळ रस्ते किंवा बाकी ठिकाणापेक्षा जी सार्वजनिक ठिकाण आहे, ज्या ठिकाणी कचरा साठतो तो कचराही नगरपंचायतनं घेऊन जावा. या ठिकाणी आपण मुलं आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
आपण बघतो या ठिकाणी शहरातील एक नामांकित शाळा जी की स्वामी विवेकानंद विद्यामंदिर आहे. या शाळेचा सामाजिक सहभाग नेहमी आपल्याला वेळोवेळी दिसून येतो. आज ही चिमुकली मुलं हातात झाडू घेऊन या ठिकाणी या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत. निश्चित शाळा महाराष्ट्रातील सर्व शाळांनी खरं तर मुलामध्ये हे सार्वजनिक स्वच्छतेचं मूल्य किंवा शिक्षण बिंबवणं खूप गरजेचं आहे. नसता मुलांना असं वाटतं की हे माझं काम नाही आहे किंवा हे मी करू शकत नाही, परंतु न लाजता ज्या त्या ठिकाणी आपल्या सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता करण्याचं या ठिकाणी त्यामध्ये शिक्षण दिलं जातं. काय सांगशील तू आज तुझ्या शाळेनं स्वच्छता मोहिमेमध्ये भाग घेतला आहे, काय सांगशील तू, म्हणजे तुला याच्यातून काय वाटतं?
मला ह्याच्यातून हे चांगलं असं काम आहे असं वाटलं.
आपलं बसस्थानक आहे, आपलं तालुका आहे,
सगळ्यांना आपला बसस्थानक आहे, आपण चांगलं कार्य केलं पाहिजे स्वच्छताचे मध्ये, असं चांगलं वाटलं मला पण.
निश्चित. आणखीन कोण बोलू शकतं आपल्यापैकी? तू काय सांगशील, आज तुझ्या शाळेनं या ठिकाणी स्वच्छता मोहिमेमध्ये भाग घेतला. बऱ्याच वेळा आपल्याला फक्त पुस्तकी ज्ञान दिलं जातं, सार्वजनिक ठिकाणी एखादं सार्वजनिक काम करायचं म्हणलं की आपल्याला लाज वाटते, परंतु आज तुम्ही मुलांनी झाडू हातात घेऊन हे सगळं करत आहात, काय वाटतं तुम्हाला? नाही,
मला वाटतंय की सगळ्या मुलांनी आपली स्वच्छता राखावी.
आपले घर आणि आपल्या परिसरातही आपण असे स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, आपण बघतोय की मुलांनीही आज या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला आणि बसस्थानक या ठिकाणी स्वच्छ करण्यासाठी या मुलांचा सहभाग होता. ही सगळी चिमुकली मुलं या ठिकाणी आलेली आहेत. कोण बोलतंय, कोण बोलतंय? तुझ्या शाळेनं आजच्या या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतलेला आहे, तूही आलेला आहेस, काय वाटतं तुला याबद्दल?
काय नाही, आपल्याला आपण घर जर स्वच्छ ठेवतो तसं आपलं केज शहर पण स्वच्छ ठेवायला पाहिजे. आपल्या शाळेतला वर्ग स्वच्छ ठेवायला पाहिजे आणि सगळं साफ ठेवायला पाहिजे. कचरा डस्टबिनमध्ये टाकायला पाहिजे सगळं.
निश्चित हे मुलांचे विचार पुढच्या ते जसे मोठे होतील तसे केज शहरासाठी हे उपयोगी पडू शकतात, कारण का शहर कोणतंही स्वच्छ ठेवण्यामध्ये ही चिमुकली मुलं उद्या देशाची, या राज्याची आणि या शहराची नागरिक होणार आहेत आणि त्यांच्यामध्ये जर हा दृष्टिकोन बिंबवला तर निश्चित केज शहर स्वच्छ राहण्यामध्ये भूमिका या युवकांची, या पुढं मोठ्या होणाऱ्या नागरिकांची असू शकते.